महाराष्ट्राच्या राजकारणात नाट्यमय घटना इतक्या घडल्यात की आता नेमकं नाटक कोणतं, कॅरेक्टर्स कोणते आणि चालू असलेली स्क्रिप्ट कोणाची, काहीच कशालाच पत्ता नाही. मात्र तरी सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणासाठी आजचा दिवस महत्वाचा आहे, कारण इतिहासात भारताच्या पहिल्यांदाच हे झालंय, भारत स्वतंत्र झाल्यानंतर की सुप्रीम कोर्टाचा निर्णय जो त्यांनी सांगितलेला होता की तो विधानसभा अध्यक्षांनी घ्यावा पक्षांतर्गत संदर्भात, तो आता त्यांनी घेतलेला आहे. नार्वेकरांनी नेमकी मॅच फिक्स केली की नाही या संदर्भानं आपण बोलणार आहोत. मुळात ठाकरे गटाकडून येणाऱ्या प्रतिक्रिया या अत्यंत वेगळ्या पद्धतीच्या आहेत की मॅच फिक्स होती असं त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे. मात्र निकालाची मॅच नेमकी काय सांगत होती आणि निकाल नेमका ठाकरे गटाला कुठे संपला होता हेच आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नार्वेकरांनी निकाल देताना काही गोष्टींचा उल्लेख केलाय. म्हणजे दोन हजार तेरा आणि दोन हजार अठरा या पक्षांतर्गत कार्यकारिणीच्या ज्या बैठका किंवा महत्वाच्या निवडणुका होणार होत्या त्या गौण होत्या, त्या अमान्य होत्या. म्हणून दोन हजार अठराची शिवसेनेची म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या गटानं जे दावा केला होता की ही घटना मान्य करावी, ती अमान्य करण्यात आली आहे. कारण इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला ते कळवावं लागतं की ही आमची घटना आहे असं नार्वेकरांचं मत आहे. दोन हजार तेवीस ची शिंदे गटाची तीच घटना मान्य केली गेलेली आहे. आता घटना मान्य करत असताना एक महत्वाची गोष्ट त्यांनी सांगितलेली आहे, ती म्हणजे बघा की नार्वेकर असं म्हणतायत की पक्षांतर्गत कार्यकारिणीचा राष्ट्रीय स्तरावरचा निर्णय महत्वाचा आहे, तो एखाद्या पक्षप्रमुखाचा असणं ही महत्वाची गोष्ट नाही. म्हणजेच काय, तर समजा आता बाळासाहेब ठाकरेंनी घेतलेला निर्णय असेल त्या काळात, पक्षफुटीच्या काळातला, तर तो निर्णय त्यावेळेस चालत नाही, कारण त्यावेळेस सर्वाधिक जास्त मेजॉरिटी ही होती शिंदे गटाकडे. आणि यासोबतच भरत गोगावले यांची व्हीप तर मान्य झाली आहे. विधिमंडळ पक्ष ज्याचा त्याचाच खरा पक्ष हे सुद्धा सांगितलेलं आहे, हे महत्वाचं अंडरलाईन केलेलं स्टेटमेंट आहे. आता नार्वेकरांनी मॅच फिक्स केलेली नाही, त्यांनी काही बाबींच्या आधारावर निर्णय देण्याचा प्रयत्न केलाय असं त्यांचं म्हणणं आहे किंवा अशा पद्धतीनं निर्णय आपल्याला दिसतोय. मात्र मूळ मुद्दा हा होता की ठाकरे गटाची जी घटना आहे ती सुद्धा एकदा पडताळून बघितल्यानंतर घटना अमान्य केली गेली होती ठाकरे गटाची, कारण इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला त्यांनी तसं सांगितलंच नव्हतं. दोन हजार तेवीस ची शिंदे गटाची त्याच पद्धतीची घटना मान्य केलेली होती. आता महत्वाचा मुद्दा हा होता की नेमकं जे घडलं त्या ठाकरे गट, शिंदे गट, पक्षफुटीचं राजकारण हे महत्वाचं आहे की दुसऱ्या बाजूला नार्वेकरांनी संसदीय पदावर असताना किंवा एका चांगल्या पदावर, सर्वोच्च पदावर राज्याच्या दृष्टिकोनातून विचार केला तर ते विधानसभा अध्यक्ष आहेत. त्यावेळेस त्यांनी अशाच वेगळ्या काळात ज्यात निर्णय निकाल हे नेमके दिल्लीकडून येतात असं समजलं जातंय, त्याच काळात त्यांनी स्वतः ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांच्या दालनात जाऊन भेट घेतली, हे कितपत बरोबर? महत्वाचा मुद्दा इथे सांगण्यासारखा आहे की एक उदाहरण देताना लक्षात येईल की आपल्याला राजकारण, नीतिमत्ता आणि सर्वोच्च पद याच्यात किती अंतर ठेवलं पाहिजे.
राजकारणात तुम्ही एखाद्या पक्षासाठी काम करणं स्वाभाविक असेल, मात्र संसदीय पदावर कार्य करत असताना ते संसदीय पद, लोकशाहीची तत्व आणि त्या पद्धतीनं केलं गेलेलं कार्य हे संसदीय प्रणालीनुसार असलं पाहिजे. मात्र नार्वेकरांनी केलं काय? नार्वेकर मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेत. आता महत्वाचा मुद्दा सांगतो, एकोणावीसशे बावन्न ला दादासाहेब मावळणकर हे लोकसभेचे अध्यक्ष होते. मात्र लोकसभेचे अध्यक्ष असताना सुद्धा पंडित नेहरूंनी त्यांना भेटायला बोलवलं, त्यावेळेस त्यांनी स्पष्ट नकार दिला होता. सांगितलं होतं की हे संसदीय लोकशाहीतलं सर्वाधिक हे लोकशाहीतलं एक सर्वोच्च पद आहे, त्यामुळे मी येऊ शकत नाही. दिलगिरी व्यक्त करत पंडित नेहरूंनी त्यांना पत्र लिहिलं. नंतर पंडित नेहरू स्वतः त्यांना भेटायला गेले. मुळात आजच्या लोकशाहीत असं वागणं बरोबर का? दिलीप नार्वेकरांवर प्रश्नचिन्ह आहे. तुमचं नेमकं काय मत आहे तुम्ही नक्की सांगा. अर्थात व्हिडिओज असेच येत राहतील, सखोल विश्लेषण होत राहील. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.